महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल झाला आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. केरळमध्ये मान्सून आला आणि त्यानंतर अगदी एका दिवसातच मान्सून जो होता तो महाराष्ट्रामध्ये सुद्धा दाखल झालेला होता. हाच मान्सून आता हळूहळू वरच्या दिशेला म्हणजे नॉर्थकडे जायला सुरुवात त्याची झालेली आहे. पण या सगळ्यामध्ये आणखीन एक ज्याला चक्रीवादळ असं म्हटलं जातं ते चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतंय का असा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. आणि एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते बंगालच्या उपसागरात तयार होतंय का आणि ते होत असेल तर त्याचा नक्की महाराष्ट्रावरती परिणाम कसा होणार आहे तेच सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपण हे समजून घेणार आहोत की नक्की कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय झालेलं आहे आणि ते कुठे तयार झालेलं आहे. तर इथं जर तुम्ही बघितलं तर हे आपलं भारत आहे, हा आपला नक्षा आहे, हे बंगालचा हा उपसागर आहे आणि बंगालच्या उपसागरामध्येच इथे इथे जिथे त्यांनी हे मार्क केलेलं आहे हे एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे. Well marked low pressure area असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता त्यांनी असं का म्हटलंय ते सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर त्याचं असं असतं की कमी दाबाचं क्षेत्र याचं जे रूपांतर आहे ते एका डिप्रेशनमध्ये होतं आणि हे डिप्रेशन जे असतं त्याच्यानंतर तिथं एक चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय, तर सरफेसला ज्या वेळेला हवेचा दाब जो आहे तो कमी असतो त्यावेळेला एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार होतं. म्हणजे अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं तर ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं प्रेशर किंवा त्याचा जो दाब आहे तो कमी असतो त्यावेळेला ती गोष्ट पटकन वर जाऊ शकते. तशीच ही हवा जी आहे ती वर जाते, खाली एक जी पोकळी निर्माण होते त्या पोकळीमध्ये उर्वरित हवा किंवा उर्वरित सराउंडिंग जे आहे ती पटकन ते जागा भरण्याचा प्रयत्न करते, एक वॉइड जो आहे तो भरण्याचा प्रयत्न करतं. आणि या अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं किंवा ही हवा जी आहे ती वर जाते, त्याचं रूपांतर ढगांमध्ये होतं, एक ढगाळ वातावरण त्याच्यामुळे तयार होतं, त्यावेळेला खालच्या जिथे ही पोकळी निर्माण झालेली होती तिथे जी हवा येते आणि ती हवा जेव्हा ती जागा भरते त्यानंतर ती हवा जी आहे ती घड्याळाच्या उलट्या दिशेनं म्हणजे अँटी क्लॉकवाईज ती फिरायला जी आहे त्याची सुरुवात होते. म्हणजे बारा एक दोन तीन असं न फिरता ती हवा जी आहे ती उलट्या दिशेनं फिरायला सुरुवात होते त्याची आणि त्याच्यामुळेच एक सायक्लोन जे आहे ते तयार होण्याची शक्यता असते. बरं, आता डिप्रेशन आणि कमी दाबाचं क्षेत्र किंवा लो प्रेशर एरिया याच्यामधला फरक काय आहे, तर लो प्रेशर एरिया जो असतो तो एक स्पेसिफिक असा एरिया नसतो. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल हे लो प्रेशर एरिया यांनी इथे जो मार्क केलेला आहे याला वेल मार्क त्यांनी का म्हटलंय, कारण इथं आपल्याला अगदी ठळकपणे दिसतंय की हा एरिया कुठे तयार झालेला आहे. पण इतके दिवसांमध्ये आपण जेव्हा बघत होतो की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय, ते तयार होतंय, तयार होतंय असं सातत्यानं म्हटलं जात होतं, त्यावेळेला इथं आपल्याला स्कॅटर्ड दिसत होतं. म्हणजे इथे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी असं वाटत होतं की अच्छा इथे काहीतरी हालचाल सुरू आहे, काहीतरी मुव्हमेंट सुरू आहे असं आपल्याला वाटत होतं. पण ज्या वेळेला एक स्पेसिफिक भागामध्ये एका एका क्षेत्रामध्ये ही सिच्युएशन जी आहे ती घडून येते त्यावेळेला त्याला डिप्रेशनमध्ये ते कन्वर्ट होतं. आणि आत्ता हवामान खात्यानं हेच सांगितलेलं आहे की हे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्याचं रूपांतर आता डिप्रेशनमध्ये होतं आहे आणि ओडिसाच्या दिशे दिशेनं म्हणजे ओरिसाच्या दिशेनं हे जे आहे ते जात आहे. अरुणाचल प्रदेश असेल, ओरिसा असेल, या भागांमध्ये याचा मोठ्या प्रमाणात परिणाम जो आहे तो बघायला मिळणार आहे. बरं, आता तुम्ही म्हणत असाल की ठीक आहे, कमी दाबाचं क्षेत्र तर आहे, अरबी समुद्रात आपल्याला माहिती होतं की कमी दाबाचं क्षेत्र होतं, त्याच्यामुळे मान्सून जो आहे तो लवकर दाखल झाला. पण आता बंगालच्या उपसागरामधल्या या या कमी दाबाच्या क्षेत्राचा आपल्याला काय फरक पडणार आहे किंवा याचा महाराष्ट्रावरती काय परिणाम होणार आहे, तर ते सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊ. तर काय होत असतं की जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र, आता याची मुव्हमेंट जी आहे ती हळूहळू वरच्या दिशेने आहे, म्हणजे कुठेतरी नॉर्थ ईस्टमध्ये किंवा आपल्याला अगदी उत्तरेकडे जसं मी म्हटलं तसा याचा परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. पण ज्या वेळेला इतकी मोठी घडामोड ही समुद्रात घडत असते किंवा इतकं डिप्रेशनसारखी परिस्थिती इथं तयार झालेली असते त्यावेळेला जे वारे वाहत असतात त्यांचा वेग हा अतिशय जास्त असतो, तो प्रचंड वेग असतो आणि त्याचा परिणाम हा साधारण तिथल्या आजूबाजूच्या सगळ्याच राज्यांमध्ये होतो. म्हणजे काय होतं तर पूर्वेकडून पश्चिमेकडे हे जे वारं आहे ते ज्या वेळेला सरकेल त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा विदर्भातल्या काही भागामध्ये आणि मराठवाड्यातल्या काही भागामध्ये आपल्याला पाऊस किंवा वादळी वाऱ्यांसह, सोसाट्याच्या वाऱ्यांसह पाऊस पावसाची शक्यता जी आहे ती वाढलेली असते. म्हणजे एकीकडे साऊथ वेस्ट मान्सून तर दाखल झालेलाच आहे, त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतोच आहे. महाराष्ट्रात कोकणपट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथे मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. दोन ते तीन दिवसांपासून मुंबईत सुद्धा आपण बघतोय की प्रचंड पाऊस आहे. पण पूर्वेकडून जेव्हा हे वारं जे आहे ते इकडं येईल, महाराष्ट्राच्या दिशेनं हळूहळू येईल किंवा त्याचा इम्पॅक्ट जो आहे या कमी दाबाच्या क्षेत्राचा, या डिप्रेशनचा, तो महाराष्ट्रावरती सुद्धा विदर्भातल्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो असं सध्या सांगण्यात आलेलं आहे. नक्की किती त्याचा परिणाम होईल ते आपल्याला येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये कळेलच. पण या सगळ्याच्या दरम्यान जे फिशरमन आहेत, जे समुद्रात जाऊन मासे पकडण्याचं काम करतात, त्यांना सुद्धा एक वॉर्निंग जी आहे ती हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे आता क्लिअर झालंय की डिप्रेशन काय असतं, त्याचबरोबर कमी दाबाचं क्षेत्र काय असतं आणि त्याचा आता महाराष्ट्रावरती कसा परिणाम होणार आहे हे आपण बघितलेलं आहे. पण जे कोळी बांधव आहेत त्यांना सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे की ही परिस्थिती जी आता निर्माण झालेली आहे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे तुम्ही सुद्धा जे मार्क्ड एरिया यांनी इथं दाखवलेले आहेत इथं तुम्ही जाऊ नका असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर त्याच्यात यांनी काय सांगितलेलं आहे आपण बघूया. तर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही ठिकाणी आपण जर बघितलं तर इथं त्यांनी तीन रंगामध्ये तुम्हाला दिसत असतील की लाईट ब्लू, डार्क ब्लू आणि येल्लो. तर या तिन्ही भागांमध्ये प्रचंड प्रमाणात मुव्हमेंट जी आहे ती समुद्रात चालू आहे. कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे या वेळेला त्यांनी बाहेर पडून किंवा किमान या भागामध्ये येऊन तरी त्यांनी फिशिंग करायला जाऊ नये असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे मच्छी तुम्ही पकडायला जात असाल तर तुम्हाला हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की हे भाग जे आहेत ते धोकादायक आहेत आणि यावेळेला इथे मोठ्या घडामोडी समुद्रात होत असल्यामुळे या भागांमध्ये रिस्ट्रिक्शन देण्यात आलेलं आहे. अतिशय वेगानं इथं वारे जे आहेत ते वाहत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या भागात जाऊ नका असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. इथं आपण बघितलं तर आधी आपल्याला हा जो डार्क ब्लू भाग आहे तो आपल्याला इथं दिसतोय, त्यानंतर त्याची मूव्हमेंट पुन्हा एकदा चेंज होते, लाईट ब्लू आणि येलो भाग जो आहे तो मात्र आपल्याला स्टेबल दिसतोय. हा डार्क ब्लू भाग जो इथं जास्त प्रमाणात ॲक्टिव्हिटी जी आहे ती होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इथं सुद्धा तो भाग आहे तो आणखीन थोडासा पुढे गेलेला आहे, म्हणजे या बाजूनी सुद्धा जर समुद्रात तुम्ही जात असाल तर ते तुम्ही करू नका असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. हे होतं एकोणतीस तारीख आणि तीस तारखेचं, म्हणजे एकोणतीस आणि तीस मेचा हा अंदाज होता. आता पुढचा अंदाज आपण जर बघितला की एकतीस आणि एक तारखेसाठी त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर पुन्हा एकदा आपण बघतोय की इथं इथे सुद्धा आता ॲडिशन म्हणजे गुजरातच्या साईडला सुद्धा आपण बघतोय की इथे सुद्धा जे आधीच्या इमेजमध्ये म्हणजे काय तीस तारखेसाठी हा अंदाज नव्हता, तीस तारखेला इथं सेफ होतं किंवा इथे कुठलाही मार्किंग कुठलाही रंग इथं देण्यात आलेला नव्हता, कारण तिथे तशी परिस्थिती नव्हती. मात्र एकतीस तारखेसाठी आणि एक तारखेसाठी आपण बघितलं तर या भागात सुद्धा वॉर्निंग जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे या भागांमध्ये तुम्ही जाऊ नका, समुद्रात तुम्ही जाऊ नका असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि हा कोळी बांधवांसाठीचा कुठेतरी मासेमारी तुम्ही मासे पकडण्यासाठी तुम्ही जात असाल तर त्यांच्यासाठीचा हा स्पेसिफिकली अंदाज आहे. त्याच्यामुळे कोकण किनारपट्टी जी आहे तिथे सुद्धा वॉर्निंग जी आहे ती देण्यात आलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ नका असं सांगण्यात आलेलं आहे. अगदी काही दिवसांसाठी, दोन ते तीन दिवसांसाठी, जोपर्यंत ही सिच्युएशन जी आहे ती बदलत नाही, हे शांत होत नाही, जे डीप डिप्रेशन आहे किंवा जे डिप्रेशन तयार झालेलं आहे मुळात त्याची मूव्हमेंट जोपर्यंत जोपर्यंत ते पुढे सरकत नाही तोपर्यंत तुम्ही समुद्रात जाऊ नका, सतर्क राहा असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि अलर्ट्स आपल्याला माहितीच आहेत की पुढचे चोवीस तास, पुढचे अठ्ठेचाळीस तास खरं तर आपण बघितलं तर येलो अलर्ट जो आहे तो कोकण, पश्चिम महाराष्ट्र इथे देण्यात आलेला आहे, ऑरेंज आणि येलो अलर्ट. विदर्भात सुद्धा काही ठिकाणी अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे बाहेर पडताना हवामानाचा अंदाज घेऊनच बाहेर पडा. तुम्हाला जर काम असेल तर बाहेर पडा, जर काम नसेल तर घरी राहण्याला प्रेफरन्स द्या असं सुद्धा हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर असेच अपडेट्स हवे असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.